नाही इथं चल, बस खाली, खाली बस, चल बस खाली. हम्म, हे तर पाहिजे तुला बाळा. बस खाली, खाली बस, खाली मांडी बस, खाली बस. इथे इथे, अच्छा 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 अच्छा, चल चल इकडे, चल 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 चल, ये खाली बस, बस खाली, खाली बस, इथं इथं बस खाली. असा बोप बरं जरा, हां असा बोप, बोप असा असा बोप. काय राव, पण तू पण त्या व्हिडिओमध्ये बघतोय मोबाईलमध्ये, जस काय पार्लरला आला रे, कॅट पार्लर. हां बस झालं, इकडे चल, तिकडे नको काय करू कुठं ना, इथे बस खाली, खाली बस, बस बस का आता शंभो, चल बरं ये, चल मांडी बस, ये मांडीवर बस, ये चल चल पटकन. झालं का? बरं झालं मग.
म्हणजे तीन महिने का? बाकीच्यांचं लगेच बंद होतं पाच सहा दिवस.
शंभो ए बाळा चल इथे. गेलं दोन मिनिटाचीच मसाज, थोडा वेळ इथे अजून. काय काय रे, मांडीवर बसायचे, बस. <laughs> काय करायचं याचं, अवघड परिस्थिती सारी. आता काय करू, काय करू आता, काय करू, झोपायचं तुला? झोप आली वाटतं त्याला. झोप झोप, चल झोप. झोपी लावायचं याला तर. कसा गुरगुर करतो मग, झोप की. हम्म?
झोप झोप झोप. मी असाच बसू का? अरे तुझ्या बरोबर नाटकच वाढले आहे ना. मला झोपायचं त्याचं काय करू आता? मला झोपायचं ते झोप आता, झोप. <laughs> झोप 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 झोप. गोरतोय चांगला, झोप. काय तुला झोपी लावायचं आणि काय शंभो तुझे नाटक राव.